महाराष्ट्र न्यूज बातमी सर्वांच्या विश्वासाची पस्तीस वर्षाच्या प्रदीर्घ राजकीय संघर्षात तालुक्यातील जनतेने मला साथ दिली माझ्या संपूर्ण आयुष्यात याची उतराई होऊ शकत नाही इतके माझ्यावर जनतेचे उपकार आहेत जनतेच्या पाठिंबावरच विकास कामांसाठी पाच हजार कोटी रुपयांचा निधी आणू शकलो जनतेला भेटल्यानंतर मला काम करण्याची ऊर्जा मिळते जनतेची सेवा या ध्येयानेच मी काम करीत असून जनतेचा आशीर्वाद हाच माझा ऊर्जा स्रोत आहे असे प्रतिपादन आमदार शहाजी बापू पाटील यांनी केले सांगोला तालुक्यातील खवासपूर गावासाठी ती। एकतीस कोटी पंच्याऐंशी लाख रुपयाचा निधी दिल्याबद्दल तसेच स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन योजनेसाठी आठशे त्र्याऐंशी कोटी रुपये मंजूर केल्याबद्दल तसेच मान नदीवरील सर्व बंधारे वर्षातून तीन वेळा भरून देण्याची तरतूद केल्याबद्दल खवासपूर ग्रामसंस्था वतीने आमदार शहाजी बापू पाटील यांचा नागरी सत्कार करण्यात आला यावेळी खवासपूर गावातील आजी माजी सैनिक पोलीस अधिकारी डॉक्टर वकील अंगणवाडी सेविका आशा वर्कर शिक्षक व इंजिनियर यांचा एकत्रित सत्कार करण्यात आला खवासपूर गावाच्या विकासासाठी रेकॉर्ड ब्रेक निधी दिल्याबद्दल ग्रामस्थांच्या वतीने आमदार शहाजी बापू पाटील यांचा नागरिक सत्कार करण्यात आला पावसात आमदार शहाजी बापूंच्या सत्कारासाठी ग्रामस्थांनी हजेरी लावली होती यावेळी सत्काराला उत्तर देताना आमदार शहाजी बापू पाटील म्हणाले की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या महत्वाकांक्षी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना तालुक्यातील ऐंशी हजार महिलांना लाभ झाला आहे तालुक्यातील एक लाख महिलांना या योजनेचा लाभ मिळवून देण्याचे माझे उद्दिष्ट आहे माझ्या ऑफिसला आलेला एकही व्यक्ती आत्तापर्यंत रिकाम्या हाताने परत गेला नाही माझ्या पस्तीस वर्षाच्या प्रदीर्घ राजकीय संघर्षात तालुक्यातील जनतेने मला साथ दिली आहे जनतेच्या आशीर्वादावरच मी आजारातून पूर्णपणे बरा झालो असून जनता हेच माझे टॉनिक आहे असे प्रतिपादन आमदार शहाजी बापू पाटील यांनी केले यावेळी व्यासपीठावर माजी जिल्हा परिषद सदस्य गोविंद झरे जिल्हा नियोजन समितीचे सदस्य तथा माजी नगराध्यक्ष रफिक नदाब महिला आघाडीच्या तालुका प्रमुख राणी माने ओबीसी आघाडीचे जिल्हा प्रमुख शिवाजी घेरडे शिवसेना नेते दिग्विजय पाटील शिवसेना तालुका प्रमुख दादासाहेब लवटे युवासेना तालुका प्रमुख गुंडादादा खटकाळे यांच्यासह शिवने शिवसेनेचे पदाधिकारी कार्यकर्ते ग्रामस्थ उपस्थित होते यावेळी खवासपूर गावामध्ये शिवसेना युवा सेना मागासवर्गीय आघाडी शिवसेना महिला आघाडीच्या शाखांचे उद्घाटन करण्यात आले